लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
सचिन दादा म्हणतात शब्द दिलाय आणि अमुक अमुक गोष्ट होणार. कसं आहे आता, एक आहे देवा भाऊ आणि एक आहे अजित दादा, म्हणजे वरचे नेते आमचे. देवा भाऊंनी दिलाय शब्द, अजित दादा या शब्दाचा पक्का, दिलेला शब्द आणि शब्दाचा पक्का. थोडक्यात लहुजींना आपण सगळ्यांनी मतदान करायचं. एवढं झालं की मग ती जोडगोळी तिथं वरती आहेच, बरोबरीला एकनाथरावजी शिंदे साहेब पण आहेत. सचिन दादांनी सांगितलं तुम्हाला सगळ्यांना, ते खरं पण अजितदादांनी स्वतः सभेत सांगितलं. त्यामुळे आता कुणाच्या मनात किंतु परंतु ठेवू नका. काही चर्चा मी ऐकत असतो, मी दुर्लक्ष करत असतो. आता अमुक व्यक्ती येणार आहे, तमुक व्यक्ती येणार आहे, माझा याच्यावरती विश्वास नाही. कारण दादांनी आम्हाला सुस्पष्ट शब्दामध्ये गाडीत सांगितलं, ज्यावेळी सचिन दादा देखील गाडीत होते, की अमुक अमुक व्यक्ती येणार नाही, मी त्याला सांगितलं यायचं नाही, इतकं ठणकावून सांगितलं.
दहा दहा लाख रुपये दोन शिवरात्र्याला दिले. त्याच्यानंतर व्यायामशाळेला एक आधुनिक असं व्यायामाचं साधन या व्यायामशाळेमध्ये साहेबांनी पाच लाख रुपये दिलं. त्याच्यानंतर पस्तीस लाख रुपयाची तलाठी कार्यालय, एक आधुनिक कार्यालय आमच्या गावाला नव्हतं, तेही मंजूर करून त्याचाही निधी आम्हाला दिला. त्याच्यानंतर आता नवीन मायगाव खुडसरगाव शिवरस्ता यासाठी पंधरा लाख रुपये दिले. मायगाव खुडसरगाव पाथरे या शिवरस्त्यासाठी पंधरा लाख रुपये दिले. म्हणून आम्ही का सांगितलं, कारण लोकांना दिसत नसतं. काल आमची संध्याकाळी चर्चा झाली गावामध्ये, साहेबांनी काय दिलं, काय दिल्यानंतर आकडा ज्यावेळेस नव्वद लाखाचा गेला मग त्याच्या डोक्यात प्रकाश पडला.
गणपत रस्ता पाथरे खुडसरगाव त्याला पण दिले.
वाडी हा तोच तोच हा
आणि ब्राह्मण ते मुसमाडे वस्तीपासून मजबुतीपर्यंत तीस लाख.
हा जो आपला देवाली प्रवरा ते तिळापूर हा रस्ता सुद्धा साहेबांनी जवळजवळ तो शंभर कोटी रुपयाचा रस्ता आहे, तो काही तांत्रिक अडचणीत थांबलाय, पण तो रस्ता चालू होणार आहे. कारण मी ते कॉन्ट्रॅक्टरला फोन केला असेल तर आमचे पण ते म्हणलं खोपड्या ढिल्या झाल्या गाडीच्या, आमच्या मुलांचे हाल झाले. तो म्हणे माझं क्रेशर मी स्वतःच तयार केलं आणि स्वतःच विकत मटेरियल घेण्यापेक्षा मी स्वतःच माझं काम चालू करून मी चालू करणार आहे. मी तुमच्या वेळी मी परस्पर बोललो.
मग हा आमचा मार्गी लावा, कारण ते काम दिलं लोकप्रतिनिधींनी, कॉन्ट्रॅक्टदारच्या चुकीच्या कारभारामुळं ते आपल्या कामाचं श्रेय मिळत नाही. हे म्हणून परत तुम्हाला विनंती करतो की त्या रस्त्याबद्दल एक जाता जाता गाडीत बसून त्या अधिकार कॉन्ट्रॅक्ट ज्यांनी घेतलं त्याला फोन करा आणि तो तातडीनं लवकर आम्हाला सुरक्षित करून द्या.
या पातळीवरचे प्रश्न तुमचे चोवीस तास तुमची सोबत करत सोडण्याचा, जे प्रश्न या पातळीवर सुटत नाही ते प्रश्न पोट तिडकीनं प्रत्येक अधिवेशनात बुलंद आवाजात मांडले, तुमची मान ताठ होईल. याच पद्धतीनं वागलो, कुठल्या गावाच्या कारभारात हस्तक्षेप नाही केला. उलट त्या त्या गावचे कारभारी जेव्हा जेव्हा मदतीला माझ्याकडे आले तेव्हा तेव्हा खंबीरपणे मी त्यांची मदत केलेली आहे. आमच्या काँग्रेसमधले आमचे काही मित्र त्याचे असं मानतात सर्वसाधारणपणे त्या तालुक्याचे ते आम्हीच करू. काल तो तो एक मुलगा बोलला का या मतदारसंघाचा आमदार आमचं घरच ठरवलं काय, खरं तरी जरा जास्तच झालं. तीन लाख पाच हजार मतदार आहेत. आपण त्या सर्व मतदार राजांचा अपमान करतोय याचंही भान पोरच आहे, काही कळत नाही काय, किती शिकलेत मला माहित नाही, परंतु असं सर्व आहे. आपण आमदार झाल्यापासून तो त्रास होता, परंतु संघटनेत राहतो आपण. खरं तर दोन हजार एकोणीसला काँग्रेस अडचणीत होती, त्यांना उमेदवार नव्हता. मी शिवसेनेकडून दोन हजार चौदा लढलो होतो. त्या संकट काळात मी त्यांचा उमेदवार झालो, निवडून आलो. नुसता निवडून नाही तर त्यांचा विचार घेऊन, त्यांच्या नेत्याला दैवत मानून, त्यांच्याशी एकनिष्ठ आणि प्रामाणिक राहून आपण काम केले. परंतु मी अधिकारी असलेला माणूस असल्यामुळे मला असं वाटलं की इथल्या जनतेसाठी जो सरकारी पैसा येतो, ज्या कामासाठी येतो, तो त्याच कामावर खर्च झाला पाहिजे. मी माझ्या पद्धतीने काम केलं. मला वाटतं मी एकही काम त्या कामाचा बोर्ड लावल्याशिवाय नाही केलं. बोर्ड कशासाठी लावले? माझं नाव तुम्हाला कळावं म्हणून नाही लावले. काही किती रकमेचं काम आहे, कोणत्या योजनेत आलंय, किती दिवसात पूर्ण करायचंय, कोण ठेकेदार करणार आहे, हेतू काय की ज्यांच्यासाठी काम आहे त्यांना कळू दे, जेणेकरून ते काम त्या पद्धतीनं ती मंडळी करून घेतील, कामाचा दर्जा उत्तम राहील.
सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूस्कर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूस्कर आणि डॉक्टर दीप्ती राजूस्कर. संपर्क एक्क्याण्णव बेचाळीस बारा सतरा सत्याहत्तर.